आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट करताना त्या आजाराचे स्वरूप, त्याचे मूळ कोणते आहे, व्यक्तीला होणारा जो आजार आहे हा किती जुना आहे, तसेच ज्या व्यक्तीला आजार झालेला आहे त्या व्यक्तीची प्रकृती, तो कोणत्या प्रदेशामध्ये राहतो, त्याची दोषस्थिती म्हणजे शरीरामध्ये वातदोष, पित्तदोष, कफदोष यापैकी कोणता दोष वाढलेला आहे यावरून आयुर्वेदिक डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट ही ठरवत असते. यामध्ये विविध उपचार हे केले जातात, ज्यामध्ये सर्वप्रथम औषधोपचार, त्यानंतर पंचकर्म उपचार किंवा असे अनेक उपचार आहेत जे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. त्यामुळे आयुर्वेद म्हणजे केवळ घरगुती उपचार आहे असे मात्र नक्कीच नाही. पण आज आपण स्वयंपाकघरात दडलेला आपला आयुर्वेद आहे, जे की आपल्या छोट्या मोठ्या आजारांवर आपल्याला उपचार देऊ शकतो, याविषयी संपूर्ण माहिती बघूया. परंतु हा स्वयंपाकघरातील आयुर्वेद म्हणजे संपूर्ण आयुर्वेद नव्हे.